लोणी हे आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि पौष्टिक आहे. गाईच्या ताज्या दुधापासून ते तयार होते. प्रथम दूध तापवून घेतले जाते आणि त्याला ताकाचे विरजण लावले जाते. काही तासांनी तयार झालेले दही लाकडाच्या रवीने घुसळल्यावर त्यावर येणारे लोणी हे शरीरासाठी बलवर्धन असते. याचा वापर औषध म्हणून केला जातो आणि त्याचे सेवन केल्याने शरीराला विविध प्रकारचे फायदेही मिळतात. लोणी हे शरीरासाठी शीतल आणि पौष्टिक असते. उष्ण प्रकृतीच्या लोकांनी रोज सकाळी 10 ग्रॅम लोणी आणि 6 ग्रॅम खडीसाखर एकत्र करून सेवन केल्यास शरीरातील उष्णता नियंत्रणात राहते. तसेच नुकत्याच तापातून उठलेल्या रुग्णांसाठी लोणी आणि मधाचा उपयोग फायदेशीर ठरतो. पचनशक्ती सुधारण्यासाठी लोणी प्रभावी असते. कोरड्या खोकल्यावर ते उत्तम औषध म्हणून काम करते. विद्यार्थ्यांनी बुद्धिवर्धनासाठी रोज लोणी खावे, कारण ते स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करते. ज्यांना भूक लागत नसेल त्यांनी 10 ग्रॅम लोणी आणि 3 ग्रॅम सुंठ एकत्र करून खावे. त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि रक्तवाढ होण्यास मदतही मिळते. वजन वाढवू इच्छिणाऱ्या व्यक्तींनी गाईचे 30 ग्रॅम ताजे लोणी, 1 ग्रॅम पिंपळी चूर्ण आणि 1 ग्रॅम खडीसाखर मिसळून नियमित सेवन केल्यास शरीर पुष्ट होते. तसेच शरीरातील सप्तधातू क्षीण झाल्यास आणि दुर्बलता आल्यास लोणी हे सर्वोत्तम औषध मानले जाते. लोणी हे मूळव्याधावरही प्रभावी उपचार आहे. रक्तस्राव होत असल्यास 1 ग्रॅम लोणी, 1 ग्रॅम नागशेष चूर्ण आणि 3 ग्रॅम साखर नियमित घेतल्यास हा त्रास हळूहळू कमी होतो. पचनसंस्था बिघडली असेल तर जिरेपूड, लोणी आणि साखर एकत्र घेतल्यास पचन सुधारते. तसेच लहान मुले अशक्त असतील तर त्यांना लोणी आणि साखर नियमित दिल्यास त्यांची वाढ चांगली होते आणि ते धष्टपुष्ट होतात. तसेच गरम लोण्याचे सेवन केल्यानेही अनेक फायदे होतात. लोणी निखाऱ्यावरून तापवून त्यात खडीसाखर आणि मध मिसळून घेतल्यास शरीराला ऊर्जा मिळते, ताप बरा होतो आणि सुक्या खोकलावरही सकारात्मक परिणाम दिसून येतो. त्यामुळे लोणी हा केवळ एक खाद्यपदार्थ नसून आरोग्यासाठी वरदान आहे. भगवान श्रीकृष्णांनाही प्रिय असलेले हे लोणी नक्कीच आपल्या दैनंदिन आहारात एक भाग म्हणून त्याचा वापर करा. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.